गीता बाल विद्या मंदिर इंग्लिश स्कूलमध्ये नवीन वर्षा शालेय विद्यार्थ्यांनी नफा तोटा या पाठाचं प्रात्यक्षिक शाळेत बाजार भरवून आपल्या शेतातील धान्य, फळे आणि इतर वस्तू खरेदी विक्री करीत नफा आणि तोट्याचं प्रात्यक्षिक अनुभवलंय.
शेतकरी वर्गातील शालेय विद्यार्थ्यांना आठवडी बाजारातील घडामोडींचं ज्ञान व्हावे म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शालेय विद्यार्थ्यांनी शेतातील काकडी, गाजर, मिरची, जाम, बोर, बाजरी, गहू, हरभरा डाळ आणि इतर वस्तूंची खरेदी विक्री केली. तसेच नफा तोटा याची माहिती घेतली. याप्रसंगी शाळेचे अध्यक्ष दत्तात्रय गंडे, सचिव करुणा गंडे, मुख्याध्यापिका निर्गुणा गायकवाड, शिक्षका अश्विनी राजपूत, अंजली नलावडे, लक्ष्मी कोलते, अनिता नलावडे, मनीषा कोल्हे, छाया सोनवणे, प्रांजल सराटे, तब्बसुम शेख, अमोल नलावडे, वर्षा गायकवाड यांनी सहकार्य केले. सर्व मुलांनी आणि शिक्षकांनी खरेदी कशी करावी याचा अनुभव घेतला. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.
नमस्कार. आम्ही कृषीप्रधान भारत देशातील शेतकऱ्याच्या मुलांना घडवण्याचे काम करतो आणि म्हणूनच या भूमिपुत्र विद्यार्थ्यांना खरंच त्यांच्या आईवडिलांना शेतीतून नफा होतो की तोटा हे कळण्यासाठी पुस्तकी नफा तोटासोबत प्रत्यक्ष कृतीतून त्यांनी नफा तोटा समजण्यासाठी ही अनोखी बाजारपेठ भरवली व विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक कृतीतून हा नफा तोटा समजला व शाळेचे कृतीपूर्ण शिक्षणाचे उद्दिष्ट पूर्ण झाले. संस्कार, शिस्त आणि गुणवत्ता म्हणजेच गीता बाल विद्या मंदिर परिवार, बाजार सावंगी.